नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग शास्त्री एकदम करारीपणाने बोलायला लागले. हे बघा, माझे विचार आणि मी यापेक्षा इतर कुणाचेही प्रभाव मला नको आहेत. त्याचबरोबर मान मिळवण्यासाठी दुसऱ्यांचे चुकीचे विचार आणि सिद्धांत मी मुळीच मान्य करणार नाही अथवा अनुमोदनही देणार नाही. पण दादा, विषय तत्त्वज्ञानाचा असेल तर? माझा विषय आहे म्हणूनच मी तो नाकारला. तो स्वाध्यायी प्रश्नार्थक मुद्रेने पाहत राहिला. पांडुरंग शास्त्री ठामपणे पुढे बोलत होते. पाश्चात्य देशातले मनोवैज्ञानिक इन्स्टिंक्ट मानतात, मी रीबर्थ मानतो. अर्थात मानवाचे अगम्य व्यवहार समजवण्याच्या दृष्टीने ते सहज प्रेरणा मानतात, तर भारतीय तत्त्वचिंतक पुनर्जन्म मानतात. मला सांगा, एक वासरू जन्म घेताच गाईच्या आचळाजवळ जातं ही काही सहज प्रेरणा नाही, तर अनेक जन्मांतून ते नातं तसंच्या तसं पुढे जात आलेलं आहे. त्या लोकांना फक्त ही सहज प्रेरणा माहिती आहे, पुनर्जन्म ते मानित नाहीत. सहज प्रेरणेला पाया मानून त्यांनी शोधप्रबंध लिहिला आहे आणि त्यामुळे पुनर्जन्माचा सिद्धांत घेऊन मी त्यांना मार्गदर्शन केलं तर त्यांच्या प्रबंधावर अन्याय केल्यासारखं होईल. आणि सहज प्रेरणा मान्य करून वा गृहीत धरून जर मी त्यांचे प्रबंध तपासले तर मीच माझ्या विचारांना मुरड घातली असं होईल, बरोबर ना? त्या स्वाध्यायीनं संमतीदर्शक मान हलवली. तुम्हाला माहिती आहे ना, अमेरिकेत पी एच डी मिळवल्यानंतर तो शोधप्रबंध छापल्या जातो, जगभर वितरित होतो. अशा वेळी मी सहज प्रेरणा मान्य करून प्रबंध तपासले आणि चुकीच्या विचारांना मान्यता दिली, असा जगभर माझा विरुद्ध प्रचार होईल. भ्रांत तत्त्वज्ञानाला आणि मनोवैज्ञानाला मी चढवलं असंच होईल. हे तुम्हाला मान्य होईल का? मुळीच नाही. आणि म्हणूनच मी त्यांना माझा नकार कळवला. केवढा दूरदर्शी आणि सखोल विचार करून पांडुरंग शास्त्रींनी तो निर्णय घेतला होता. पुढचा पाय जमिनीवर नीट रोवल्याशिवाय ते मागचा पाय उचलत नसत आणि म्हणूनच माणूस एका पायानं चालतो असं ते गमतीनं म्हणायचे. चालण्यासाठी एकदम दोन्ही पाय उचलले तर हमखास तोंडघाशी पडणार. त्यामुळे कोणतीही गोष्ट ते घाईगडबडीनं करत नसत. एखादी गोष्ट समाजाच्या गळी उतरवायची असेल तर त्यासाठी आवश्यक कालावधी दिला जावा हे त्यांना माहिती आहे. आणि स्वतः काळाच्या पुढे असूनही सर्वसामान्यांबरोबर त्यांच्या वेगानं ते चालत होते. सामान्य लोकांना मात्र त्याची कल्पना मुळीच यायची नाही. म्हणून एखादा प्रश्न घेऊन ते तातडीनं पांडुरंग शास्त्रींकडे यायचे आणि थोड्याच वेळात प्रश्नाचं समर्पक उत्तर घेऊन समाधानानं परत जायचे. त्या सॉलिसिटर स्वाध्यायी बांधवाचं तसंच झालं होतं. पांडुरंग शास्त्रींना मिळणाऱ्या संभाव्य मानसन्मानाचा प्रश्न घेऊन तातडीनं आला होता. त्याला समर्पक उत्तर मिळालं होतं. पांडुरंग शास्त्रींना मनोभावे नमस्कार करून निघून गेला. पांडुरंग शास्त्रींची तेव्हा संध्येची वेळ झाली होती.
दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजता तत्त्वज्ञान विद्यापीठाला जाग आली होती. स्नानादी नित्यकर्म उरकून विद्यार्थीगण अध्ययनाला सिद्ध झाला होता. आचार्यांनीही प्रातर्कर्म रीतसर पार पाडली होती. झुंजूमुंजू झालं होतं तेव्हा ते आपल्या सदनातून बाहेर पडले. त्यावेळी विद्यापीठ परिसराच्या वृक्षांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता. साळुंक्यांची जणू शाळाच भरली होती. कोकिळ, चिमण्या, बुलबुल समूहगानामधून भारद्वाजाचा घुमक ऐकू येत होता. हळूहळू अरुणोदय होताच तत्त्वज्ञान विद्यापीठाची शुभ्र वास्तू अधिकच उठून दिसू लागली. मुख्य वास्तूच्या डाव्या बाजूला अत्रिछाया सदनालाही पहाटेच जाग आली होती. पांडुरंग शास्त्रींनी स्नानपूजादी कर्म पार पाडली होती. त्यावेळी भक्तिगीतं लावण्यासाठी निर्मलाताईंनी आपला मर्फीचा रेडिओ लावला. वॉलचा रेडिओ तापायला थोडा वेळ लागला. मुंबई केंद्रावर अजून भक्तिगीतं सुरू झाली नव्हती. सुरू झाली होती ती फक्त सारंगी. आज अजून गाणी कशी लागली नाहीत? जाऊ दे, बंद केलेला बरा म्हणून निर्मलाताईंनी रेडिओ बंद केला. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हा बाहेरच्या खोलीत येऊन म्हटलं, निर्मला, गाण्यावरनं आठवलं, जयश्री कशी गाते गं? गाण्याच्या क्लासला ती जाते म्हणून विचारतोय. जयश्रीचा आवाज खरोखरीच गोड होता. मराठी हिंदी गाणी ती चांगल्या तालासुरात म्हणायची. तिच्या अंगचे सुप्त गुण ओळखून निर्मलाताईंनी तिला प्रसिद्ध गायक मास्टर नवरंग यांच्याकडे शिकायला घातलं होतं. नियमितपणानं ती गाण्याच्या क्लासला जात असे. पांडुरंग शास्त्रींनी हसून म्हटलं, मला नाही अजून म्हणून दाखवलं गाणं. आत्ता थांब, म्हणायलाच सांगतो तिला. आत्ता? हो, नाहीतर केव्हा? मला एरवी कुठे वेळ असतो. शिवाय ती केव्हाच उठली आहे. दूध पिऊन झालंच असणार. अहो, ती कुठे दूध पिते, तशीच बागडते बघा. खरंच की तिला दूध आवडत नाही, नाही का? बरं, बोलाव तिला, तोपर्यंत मी पेटी काढतो. आज नाहीतरी तुमची भक्तिगीतं लागलेली नाहीत. मी जयश्रीला हाक मारली. ती फुलं वेचायला गेली होती. ताईंची हाक ऐकून ताबडतोब आत आली. अगं, दादा बोलवतायत तुला. काय हो दादा? ये, मी पेटी काढली बघ. मला गाणं म्हणून दाखव बरं चांगलंसं, तुझ्या क्लासमध्ये शिकवलेलं. अजून गुरुजींनी गाणं नाही शिकवलं, पण राग शिकवलाय, राग भूप. ठीक आहे, राग म्हणून दाखव, मी तुला साथ देतो. जराही आडेवेडे न घेता म्हणायला तिनं सुरुवात केली. इतने जोबन पर मान न करिये, जो कोई आवे अपना ढिंगवा, तासो गरब न कीजिये. पांडुरंग शास्त्रींची साथ चालूच होती. चीज संपली. पांडुरंग शास्त्रींनी तिचं कौतुक करीत म्हटलं, वा वा, सुंदर म्हटलं हं, राग भूप, मोठी गायिका होणार बरं. आणखी काय काय शिकवलं? अजून भूपच चालू आहे. दुसरा राग शिकवला की गाऊन दाखवीन. आता जाऊ? हो, जा.
जयश्री निघून गेली. पांडुरंग शास्त्रींनी थोडा वेळ हार्मोनियम वाजवली. काही वेळानं हार्मोनियम ठेवून दिली. पुन्हा रेडिओ लावला. रेडिओ लावताना पुटपुटले, बातम्या तरी ऐकू. रेडिओवर बातम्या सुरूच होत्या. निवेदकाचे गंभीर शब्द पांडुरंग शास्त्रींच्या कानावर पडले. त्यांचा जन्म अलाहाबादला झाला होता. शिक्षणही तिथेच झालं. कुणाविषयी बोलतायत हे? निर्मलाताई देखील बाहेरच्या खोलीत आल्या, ऐकू लागल्या. थोड्या अवधीतच निवेदिकानं पुन्हा बातमी सांगितली. आज पहाटे सव्वा तीन वाजता भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं ताशकंदला निधन झालं. अरे बापरे, अचानक कसे काय गेले? तिकडे जाताना तर चांगले होते आणि एकाएकी. ह्या कटुवार्तेमुळे शास्त्रींना धक्का बसला होता. निर्मलाताईंची तशीच अवस्था झाली होती. दोघांची मनं सुन्न झाली होती. वार्तापत्र संपलं. संगीतवादन सुरू झालं. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी रेडिओचा आवाज बारीक केला. निर्मलाताईंना म्हणाले, अगं शास्त्रीजींचं दोन महिन्यापूर्वी आपल्याला पत्र आलं होतं, आठवतंय ना? हो तर, ताशकंदहून आल्यावर आपल्याकडे येणार होते. स्वतःहून त्यांनी पत्रात तसं लिहिलं होतं. आणि आज हे काय झालं? काही दिवसांपूर्वीच पांडुरंग शास्त्रींचा लाल बहादूर शास्त्रींशी पत्राद्वारे संपर्क झाला होता. भारतवासीयांनी तत्त्वज्ञानाच्या आधारावर सुखसमृद्धी आणि शांतीपूर्ण ज जीवन जगावं या हेतूनं शास्त्रीजींनी काही ठोस पावलं उचलली होती. त्यापैकी एक पाऊल म्हणजे सायन्स अँड स्पिरिच्युअलिटी फोरमची स्थापना. या समितीवर विज्ञान आणि अध्यात्म या क्षेत्रामधल्या बारा तज्ज्ञ मंडळींची नियुक्ती करण्यात आली होती. त्या तज्ज्ञ मंडळींमध्ये जयप्रकाश नारायण, ढेबरजी, स्वतः लालबहादूर शास्त्री अशी प्रतिष्ठित मान्यवर मंडळी होती. शास्त्रींचंही या बारा जणांमध्ये नाव घेण्यात आलं होतं. विनोबाजींना ही गोष्ट समजली तेव्हा ते शास्त्रींना म्हणाले होते, शास्त्री या समितीत येतील किंवा नाही ते काही सांगता येत नाही, पण तो आला तर तोच काम करील. आणि त्यानंतर रीतसर पांडुरंग शास्त्रींना नियुक्तीबाबत पत्र पाठवण्यात आलं. पाठोपाठ पाटण्याची तिकीटही पाठवण्यात आली. पाटण्याला या समितीची पहिली बैठक होणार होती. पांडुरंग शास्त्रींनी ताबडतोब समितीच्या अध्यक्षांना उलट टपाली पत्र पाठवलं. आपले विचार मनमोकळे मांडले होते. विज्ञानात अध्यात्म आणणं अवघड नाही, पण अध्यात्मात विज्ञान आणण्यासाठी हाडाची काडं करावी लागतील. समाजात धर्माच्या नावावर जी अंधश्रद्धा आणि चमत्कार या गोष्टी घुसल्या आहेत त्या निपटून काढण्यासाठी भारतामधल्या ना गावागावात जावं लागेल. ह्या गोष्टी लोकांना समजवण्यासाठी शिबिरांचं आयोजन करावं लागेल. या गोष्टी लोकांना समजवण्यासाठी गावकऱ्यांत जाऊन राहावं लागेल. या समितीच्या सदस्यांनी पूर्वग्रह सोडून खुल्या दिलानं काम केलं पाहिजे. बुद्धिनिष्ठ आणि तर्कनिष्ठ विचारच त्यांनी मांडले पाहिजेत. या समितीच्या सूचना किंवा कार्यक्रम सरकारला बंधनकारक राहील अशी व्यवस्था असायला हवी.
पांडुरंग शास्त्रींचे हे विचार ताबडतोब समितीच्या नियतकालिकेतून छापले गेले. प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांनी जेव्हा पांडुरंग शास्त्रींचे हे विचार वाचले तेव्हा त्यांना ते पसंत पडले. शास्त्री समाजात पुनरुत्थान घडवून आणण्यासाठी नक्कीच काहीतरी ठोस कार्य करीत असले पाहिजेत असं शास्त्रीजींना वाटलं आणि म्हणूनच त्यांनी पा पांडुरंग शास्त्रींना पत्र पाठवलं आणि भेटीची इच्छा प्रदर्शित केली. परंतु ती भेट होण्यापूर्वीच शास्त्रीजींनी या जगाचा निरोप घेतला होता. काळानं शास्त्रीजींवर अकाली घाला घातला होता. या दुर्घटनेचं पांडुरंग शास्त्रींना मनस्वी दुःख झालं. मनोमन म्हणत होते, शास्त्रीजींसारखा पंतप्रधान देशाच्या पटलावरून अचानक निघून गेला, हे देशाचं दुर्भाग्य आहे. संपूर्ण दिवस ते दुःखाच्या छायेत वावरत होते. टिपूर चांदणं पडलं होतं. कुंडलिका नदीचा परिसर चंद्रप्रकाशात अतिशय मोहक दिसत होता. पूर्वेकडून आलेलं चंद्रबिंब कुंडलिका नदीतही उतरलं होतं. मासे, पाणसाप, अन्य जलचर प्राण्यांची हालचाल होताच ते चंद्रबिंब हलत होतं. नदीकाठच्या एका खडकावर बसून त्या चांदण्याचा मनमुराद आनंद शास्त्री लुटत होते. चांदणं हा विषय त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि म्हणून चांदण्याचे दिवस साधून ते मुद्दाम रोह्याला आले होते. नदीकाठी बसल्या बसल्या भोवतालच्या परिसराचं अवलोकन करीत होते. कुंडलिका नदीच्या पश्चिम दिशेला काही पडाव किनाऱ्याला लागले होते. पडावांची ही वाहतूक नित्याचीच झाली होती. पडावांवरचे मिणमिणते दिवे पडावांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. त्या दृश्याकडे पाहत पांडुरंग शास्त्री शेजारी बसलेल्या शंकरराव पाध्येंना म्हणाले, या चांदण्यात ते पडाव किती सुरेख दिसतात नाही का? हो ना. चांदण्या रात्री पडावावरून विहार करायला किती आनंद मिळत असेल नाही? क्षणभर थांबून म्हणाले, बाकी त्या चालकांचं चांदण्यांकडे कशाला लक्ष असणार? दिवस रात्र व्यापार करून राबायचं, दुसऱ्या दिवसाची चिंता उराशी बाळगून झोपी जायचं. त्यांच्या दृष्टीनं कसलं चांदणं आणि कसलं काय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.